पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. प्रियजन हो, आम्ही सर्वजण प्रार्थना करतो. आम्ही सुरुवातीपासून सर्वात पहिलं, सर्वात आधी आम्ही पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन ही प्रार्थना आपण शिकलो सर्वात आधी. आणि ही प्रार्थना सर्वात आधी शिकलंच पाहिजे, कारण आमच्या कॅथलिक विश्वासाची प्रत्येक प्रार्थना याच्यातून सुरुवात सुरुवात होते. आम्ही आम्ही पाहतो मिसा बलिदान चढवताना पुरोहित आरंभ करताना सर्वात आधी पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन असे असे म्हणतो. म्हणजे काय करतो, आता जी मी प्रार्थना सुरू करणार आहोत, मिसा बलिदान सुरू होत आहे, ते कोणाच्या नावाने होत आहे? पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आणि म्हणून सर्व लोक का म्हणतात आमेन, होय, तथास्तु, अशा प्रकारे. आम्ही पाहतो आमचा बाप्तिस्मा करताना बाप्तिस्मा कोणाच्या नावाने घेतो? पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे मी तुला बाप्तिस्मा देतो म्हणून मिनिस्टर म्हणतो आणि त्याच्या नावाने बाप्तिस्मा दिला जातो. पिता आणि पुत्र आणि पवित्र, पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा हे त्रिएक ईश्वर आहे आणि याच्या नावामध्ये खूप शक्ती आहे. आणि आम्ही प्रत्येक प्रार्थना करताना हे पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे म्हणून आम्ही प्रार्थना सुरू करतो. आणि शेवट जेव्हा आपण प्रार्थना समाप्त करतो तेव्हा शेवटची प्रार्थना कशी असते? पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो, जसा प्रारंभी होता तसा आता आहे आणि सदा सर्व काळ असेल, अशा प्रकारे आपण म्हणतो. म्हणजे त्याची महिमा करत, त्याची स्तुती करत, महिमा करत आम्ही प्रार्थनेचा शेवट करतो. अशा प्रकारे हे दोन क्रुसाचे खूण आहे. हे दोनचा अर्थ असा आहे, एक प्रारंभी आणि एक शेवट, आपण अशा प्रकारे. आणि या प्रार्थनेमध्ये खूप शक्ती आहे, कारण आपण जेव्हा आपल्या शरीरावर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्या तीन व्यक्तीच्या नावाने आम्ही क्रुसाची खून काढतो तेव्हा आम्ही आमच्या शरीराला आशीर्वादित करतो. पिता परमेश्वर आमच्या शरीराला आशीर्वाद करतो. आम्ही पुरोहित जेव्हा आशीर्वाद देतो तेव्हा सुद्धा आपण पाहतो पुरोहित कसा आशीर्वाद देतो, पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. अशा प्रकारे प्रार्थना करतो. आणि आम्ही करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय तेरा ओवी चौदा मध्ये संत पौल करंतीकरा सांगताना, शेवट करताना सांगत आहे. काय म्हणत आहे ते प्रार्थना, सुंदर प्रार्थना, हे सुंदर प्रार्थना सांगत आहे. काय म्हणत आहे? प्रभू येशूची कृपा, देवाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांसह असो. प्रियजनो, ही शक्तिशाली प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना आपण वेळोवेळी म्हणत राहा. हे प्रभूचे शब्द आहे, वचन आहे, बायबलचे वचन आहे आणि हे वचन आपण वारंवार म्हणत राहू. आणि ह्या आम्ही मिसा बलिदान चढवतो तेव्हा मिसा बलिदानामध्ये हे कितीतरी वेळ ही प्रार्थना आलेली आहे. पुरोहित म्हणतो, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांसह असो, आत्ता नेहमी व सर्व काळ. अशा प्रकारे हे आशीर्वाद देतो. आणि म्हणून ह्या प्रार्थनेमध्ये खूप शक्ती आहे. आणि म्हणून प्रियजनो, आम्ही हे प्रार्थना आम्ही सतत म्हणत राहू. ब्रदर सचित जे आता ह्या काळामध्ये एकदम फेमस आहे आणि खूप त्यांच्याद्वारे त्यांच्याद्वारे खूप चमत्कार होतात, चमत्कार होतात. त्यांना पवित्र आत्म्याचं दान आहे आणि तो रिट्रीटमध्ये कितीतरी लोक त्याच्याकडे येतात आणि तो चमत्कार करतो आणि त्याला त्या व्यक्ती पाहिल्याबरोबर त्यांना समजते. तर अशा प्रकारे तो तो काय सांगतो, तो कशाला महत्व देतो? ह्या तीन व्यक्तीला महत्व देऊ, ह्या प्रार्थनेला महत्व देतो, पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा ह्याला तो मा आणि म्हणून आणि तो लोकांना सांगतो, शिकवतो, तुम्ही म्हणा, असं म्हणत राहा. जेव्हा रिट्रीट सुरू होते आणि जेव्हा रिट्रीट सुरू असताना जेव्हा लोक जमतात तेव्हा सर्वात आधी तो काय म्हणतो, ही प्रार्थना म्हणा. तो गाण्याच्या रूपामध्ये आणि स्तुतीच्या रूपामध्ये हे म्हणत राहा. जेव्हा हे लोक म्हणत राहतात आणि जेव्हा लोकांमध्ये हा खूप लोक अशा प्रकारे म्हणत राहतात, प्रभू येशूची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आम्हासह असो, अशा प्रकारे जेव्हा म्हणत राहतात तेव्हा पवित्र आत्मा तिथे येते आणि ब्रदरला वरदान मिळते आणि त्याला संदेश मिळते आणि तो पुष्कळ रोग्यांना बरं करतो. तर अशा प्रकारे अशा प्रकारे ही जी प्रार्थना आहे ती फार महत्वाची आहे आणि ह्या प्रार्थनेमध्ये शक्ती आहे. आणि हे वचन आपण म्हणत राहावं, म्हणत राहावं. काय म्हणावं आपण? प्रभू येशूची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आम्हामध्ये येवो. जिथं कुठं आपण जातो तिथं आमच्यामध्ये येवो, आमच्यामध्ये येवो आणि हे आमच्या सोबत राहो, अशा प्रकारे प्रार्थना करावं. आणि ह्या प्रार्थनाद्वारे देव आम्हाला आशीर्वाद देते आणि आमच्यामध्ये राह. आणि हे फार महत्वाचे आहे. आम्हाला प्रभू येशू कृपा देण्यासाठी आला, कृपा देण्यासाठी आला. आमची जी कृपा नष्ट झाली, देवाची कृपा आमच्यामधून नष्ट झाली, ती कृपा वापस देण्यासाठी आला.
पिता परमेश्वर आमचा बाप आहे, त्याने आमच्यावर प्रीती केलेली आहे. त्याने फक्त प्रीती केलेली आहे, कारण तो फक्त प्रीती जाणतो आणि तो अजूनही प्रीती करतो. आणि आम्ही चुकलो तरी, आम्ही वाईट केलो तरी, पापात पडलो तरी देवाने आम्हाला कधी सोडून दिलं नाही. तो आमच्यावर प्रीती करतो, प्रीती करतो. आणि पवित्र आमच्यासाठी पवित्र आत्मा देण्यात आला. कशासाठी? आमच्यामध्ये सदैव राहण्यासाठी, म्हणजे त्याचा सहवास आमच्यासोबत राहावा. ह्या तीन कार्याद्वारे पित्या परमेश्वराचे कार्य पूर्ण होते. पिता परमेश्वराचे कार्य पूर्ण, प्रभू येशूची कृपा आमच्यामध्ये येते, पित्या परमेश्वराचे प्रेम आम्ही अनुभवास येतो आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आम्ही आम्ही अनुभवतो. तेव्हा पित्या परमेश्वराचे कार्य पूर्ण होते. आणि जेव्हा प्रभू येशू क्रुसावर टांगल्या गेला होता तेव्हा त्यांनी शेवटचे उच्चार काय सांगित काय म्हटले आहे? पूर्ण झाले. काय पूर्ण झाले? हेच पूर्ण झाले की जे कार्य करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला. कोणते कार्य करण्यासाठी प्रभू येशू या जगात आला? योहानाचे शुभवर्तमान अध्याय तीन ओळी सोळा मध्ये आम्ही वाचतो, देवाने जगावर एवढी कृपा, एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा सर्वनाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावं. त्याला सर्वकालिक जीवन मिळावं याच्यासाठी प्रभू येशू या जगात आला. या जगाला सार्वकालिक जीवन, आणि सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी जे काही कर्तव्य त्याचं होतं त्यांनी ते पूर्ण केलं. येशूनं आम्हाला सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी त्याला जे काही करणे होते ते त्यानं पूर्ण केलं. म्हणून येशूनं म्हटलं, माझे कर्तव्य पूर्ण झालेले आहे. येशूनं पूर्ण केलेलं आहे. आम्हाला अनंत जीवन मिळण्यासाठी सर्व काही पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून पूर्ण झालेलं आहे म्हणून येशूनं म्हटलेलं आहे. आणि मग ते पूर्ण झालेलं आहे, आमच्यामध्ये सार्वकालिक जीवन आलेलं आहे. आम्हाला ते स्वीकार करणे आहे, आम्हाला स्वीकार करणे आहे. ते स्वीकार करण्यासाठी आम्ही पित्याचे प्रेम, प्रभू येशूची कृपा आणि पवित्र आत्म्याच्या उपस्थितीने आम्ही संपन्न झाले तर आम्हाला सार्वकालिक जीवन मिळते. आणि म्हणून आपण असं म्हणत राहावं. प्रियजन हो, एक फार मोठी कृपा देवाने आम्हाला दिलेली आहे. देवाला धन्यवाद देऊया, देवाचे आभार मानूया आणि त्याच्याकडे प्रार्थना करूया. पिता परमेश्वर आमच्यावर खूप खूप प्रेम करतो. प्रभू येशू आम्हाला आपल्या कृपेने भरून देतो. पवित्र आत्मा आम्हाला वेळोवेळी प्रेरणा देतो आणि आमच्यासोबत राहतो. आपण प्रार्थना करूया, परमेश्वराला आठवण करूया. परमेश्वराने केलेल्या सर्व कार्याला आपण आठवण करूया. परमेश्वराला धन्यवाद देऊया. हे पित्या परमेश्वर, आम्ही तुला धन्यवाद देतो. तू महान आहेस प्रभू, तुझे प्रेम आम्हाला अनुभवास येऊ दे. प्रभू पित्या परमेश्वरा, तू आपल्या पुत्राला आमच्यामध्ये पाठवून येशूच्या कृपेने आम्हाला भरून the less, त्याचा अनुभव आम्हाला होऊ दे. प्रभू येशूने म्हटले की मी गेलो तर मी पित्याकडे विनंती करील आणि तो तुम्हाला दुसरा कैवारी पाठवील आणि तो तुमच्यासोबत सदैव राहील, म्हणजे तो पवित्र आत्मा. हे प्रभू, आम्हावर दया कर, तुझा पवित्र आत्मा आमच्यावर पाठव. हे परमेश्वरा, आज आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो, आमच्याशी जुळलेल्या प्रत्येक लोकाला तू आशीर्वाद दे. तुझ्या कृपेनं भर, वरदानानं भर आणि तुझ्या त्रैक्याच्या या अनुभवामध्ये त्यांना तू एकत्र आण, त्यांना अनुभव होऊ दे आणि तुझ्या कृपेने त्यांना सदैव सुख, शांती, समाधान आणि आशीर्वाद दे. तुझ्या नावाने आम्ही प्रार्थना करतो. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आम्हा सर्वांस असो, आत्ता, नेहमी व सर्व काळ. आमेन.